फरार आरोपी अनिल मानकापे अखेर शरण आलाय. आदर्श पतसंस्था घोटाळ्यातील तो आरोपी आहे. अनिल मानकापे अठरा महिन्यांनंतर पोलिसांना शरण आलाय. छत्रपती संभाजीनगरमधील आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेतील दोनशे दोन कोटींच्या घोटाळ्यात पसार अंबादास मानकापेचा मुलगा अनिल मानकापे हा तब्बल अठरा महिन्यांनंतर अखेर पोलिसांसमोर शरण आलाय. आज त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. बारा जुलै दोन हजार तेवीस ला अंबादास मानकापेच्या पतसंस्थेत दोनशे दोन कोटींचा घोटाळा उघडकीस आला. सिडको पोलीस ठाण्यात या प्रकरणी दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. यात आतापर्यंत अंबादाससह त्याचा एक मुलगा, दोन सुनांसह पंधरा जणांना अटक करण्यात आली. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये शासनानं मानकापे आणि पतसंस्थेच्या छप्पन्न पूर्णांक अठरा कोटींच्या शेहेचाळीस संपत्तीच्या लिलावाला परवानगी दिली. तर याच संदर्भात अधिक माहिती देता आपले प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आदर्श पतसंस्थेतील घोटाळ्याच्या अनिल मानकापे अखेर पोलिसांना शरण आलेला आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर अठरा महिन्यापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये आदर्श नागरी पतसंस्था जो आहे हा घोटाळा जो आहे तो मोठा गाजला होता. तब्बल दोनशे दोन कोटीचा घोटाळा जो आहे तो मानकापे कडून करण्यात आला होता. त्यामुळे तब्बल मानकापेतील कुटुंबासह अन्य संस्था चालकावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि दोनशे दोन कोटीचा घोटाळा असल्याने प्रकरण जे आहे ते अत्यंत गाजलं होतं. त्यानंतर यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील प्रतिक्रिया दिली पाहायला मिळाली होती. इम्तियाज जलील देखील यामध्ये मुद्दा उचलला होता आणि दोनशे दोन कोटी घोटाळा प्रकरणी आता तब्बल अठरा पंधरा पेक्षा जास्त जणांवरती जे आहे ते गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. मात्र यातील मुख्य आरोपी अंबादास मानकापे यांचा मुलगा अनिल मानकापे हा मागील अठरा महिन्यापासून फरार होता. मात्र काल जर पाहिलं गेलं तर तो पोलिसांना शरण गेला आहे, त्यामुळे आता पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन आज त्याला न्यायालयामध्ये दाखल करणार आहेत.
नक्कीच, त्यामुळे आज अनिल मानकापेला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
यापूर्वी जर पाहिलं गेलं तर.
यापुढची सुनावणी कशा पद्धतीने असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.